जेव्हा कोणतंही सरकार स्थापन होतं त्यावेळेस ते शपथ घेतात की मी तटस्थपणे वागेन, मी कोणालाही ममत्व दाखवणार नाही, कोणाशीही भेदभाव करणार नाही. आणि अशी शपथ narendra modi आणि devendra fadnavisांनी देखील घेतलेली आहे, परंतु ती शपथ पाळताना दिसत नाहीत. हे RSS आणि भाजपचं जे शत्रू आहेत त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की त्यांच्या त्या कथित हिंदू राष्ट्राचे शत्रू मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, दलित आहेत, त्याच्यानंतर आमचे आदिवासी आहेत, कम्युनिस्ट आहेत, हे सगळे त्यांच्या कथित हिंदू राष्ट्राचे दुश्मन आहेत. आणि असं म्हणून ते हल्ले करतायत, मशिदींवर हल्ले करतायत, आमच्या बौद्ध गयेच्या विहारावर हल्ला केला, आमच्या नन्सला जे जे आहे ते छत्तीसगडच्या त्यांच्यावर विनाकारण त्यांच्यावर खोटे आरोप करून त्यांना अटक केली. ठिकठिकाणी मशिदींवर हल्ला होतोय. विशालगडच्या मशिदीपासून अनेक मशिदींवर हल्ला झाला. त्याचबरोबर गोवंश हत्याबंदीचा कायदा असताना बजरंग दलाचे लोक हे आमच्या मुस्लिम कुरेशी लोकांना त्रास देतात आणि त्याचे परिणाम शेतकऱ्यांवर होत आहेत. भाकड जनावरांचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही नाराजी व्यक्त करण्यासाठी, या सरकारचा निषेध करण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या अल्पसंख्याक बांधवांना धीर देण्यासाठी आणि त्यांची हिंमत वाढवण्यासाठी या ठिकाणी उभे आहोत. आम्ही या निदर्शनाच्या माध्यमातून सरकारच्या या भेदभावपूर्ण कृतीचा निषेध करतोय. आम्ही अशी मागणी करतोय की जे जे कोणी चर्च, मशिदी आणि विहारांवर हल्ले करतायत, अल्पसंख्याकांवर हल्ले करतायत, मग ते परभणीचा हल्ला असेल किंवा छत्तीसगडचा हल्ला असेल किंवा आमच्या विशालगडवरच्या मशिदीवर केलेला हल्ला असेल, या सगळ्या प्रकरणांमध्ये तुमचे लोक जरी असले modiji तरी त्यांच्यावर FIR झाला पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व अल्पसंख्याकांना विनंती अशी करत आहोत की आपण एकजूट उभा राहून संविधान कसं वाचेल यासाठी आपण लढलं पाहिजे. या ठिकाणी आम्ही मदर टेरेसा चौकामध्ये जसं जमलेलो आहोत तसं आम्ही पैठण गेटला करणार आहोत, हर्सुलला करणार आहोत, रोशन गेटला आम्ही निदर्शनं करणार. खोटा खोटा प्रचार आहे. ख्रिश्चन समाज अत्यंत शांतता प्रिय समाज आहे आणि अतिशय सेवाभाव असणारा. अहो, मदर टेरेसांचं उदाहरण आहे, मदर टेरेसाचं मोठं उदाहरण आहे. आणि कुठेही जोर जबरदस्ती करून कन्व्हर्शन कोणाचा प्रकार नाहीये. मुस्लिम समाजाच्या बद्दल देखील तसंच, ख्रिश्चन समाजाच्या बद्दल देखील तसंच. अहो पण तुम्ही रोजीरोटी द्या ना त्यांना. हिंदूंना किती हिंदूंना तुम्ही रोजगार दिला सांगा modiji. किती तुम्ही हिंदूंचे त्यांना मोफत शिक्षण दिलं सांगा. किती हिंदूंचे तुम्ही उपचार केले हे सांगा. हिंदूंना तुम्ही स्वस्तात पेट्रोल देता का सांगा. असा जर प्रश्न केला, किती हिंदूंना तुम्ही 15 लाख रुपये दिले सांगा. पण तुम्ही तसं करत नाही. तुमचे शिवराज चव्हाण जे आहेत त्यांची मुलं फॉरेनला शिकायला, तुमच्या शहानवाज हुसेन असेल त्यांचे पोरं फॉरेनला शिकायला, अमित शहाचा मुलगा BCCIचा प्रमुख आणि आमच्या बहुजन हिंदूंचे पोरांच्या हातात तलवारी देऊन त्यांना तुम्ही मुस्लिमांच्या ना मागे लावता, त्यांचे करिअर बर्बाद करतात. त्यामुळे आज आम्ही आमच्या बहुजन हिंदूंना देखील आवाहन करत आहोत की जर दंगलीच करायची गरज असेल, दंगलीच करायच्या असतील तर सांगा अमित शहाच्या पोराला ये रस्त्यावरती, या या त्या शहानवाज हुसेनच्या आणि शिवराज चव्हाणच्या पोरांना, या आमदार खासदार भाजपचे आहेत ना, त्यांच्या पोरांना म्हणा तुम्हीच या आणि तुम्हीच काय करायचं ते करा. आमच्या बहुजनांच्या पोरांना आता हे शिकू नका आणि त्यांचे करिअर बर्बाद करू नका, हे सांगण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.